दोन्ही उपमुख्यमंत्री असतील.
खरं तर एक मोठा गौप्यस्फोट तुम्ही या ठिकाणी केलेला आहे की ज्या वेळेस आम्ही अंतरवाली सराटीच्या जवळच उपोषणाला बसलो त्याच वेळेस सरकारला हा GR द्यायचा होता, पण त्यांचं शिष्टमंडळ येऊ शकलं नाही किंवा ते स्वतः त्या ठिकाणी येऊ शकले नाही आणि म्हणून त्यांनी पुढे हा कार्यक्रम पुढे ढकलला वर्षभर, असं मत आहे का तुमचं?
कारण त्यावेळेस न येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं की आंतरवालीमध्ये जरांगे असताना त्याच आंतरवालीच्या वार्ड क्रमांक 2 मध्ये सोनिया नगरमध्ये आम्ही बसलेलो होतो. मग त्यावेळेस जर सरकारने हा GR लागू केला असता तर महाराष्ट्रामध्ये मेसेज काय गेला असता की सरकार फक्त जरांगेच्याच आंदोलनाकडे गेलं, ओबीसीच्या आंदोलनाकडे आलं नाही, ओबीसीच्या मताचा फटका पडला असता. म्हणून सरकारनं ते धाडस दाखवलं नाही. पण परिस्थिती विधानसभेला पूर्ण बहुमतात आल्याच्या नंतर सरकारला ते करावंसं वाटलं.
आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे या निवडणुकांमध्ये विधानसभेसारखा पॅटर्न बघायला मिळेल का?
ह्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत तर या माध्यमातून माझं ओबीसींना देखील आव्हान आहे, विनंती आहे. जसं ह्यांनी ओबीसीचे नेते ठरू ठरू सभा घेतल्या, ओबीसीचे नेते पाडायची भूमिका घेतली, तर माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या नेत्यानं जरांगेच्या सभेला गाड्या घोड्या पाणी रसद पुरवली ते आमदार असतील, आमदाराचे कार्यकर्ते असतील आणि जिल्हा परिषदेचे आजी माजी सदस्य असतील, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे महायुतीच्या कुठल्याही उमेदवाराला ओबीसींनी मतं करायचे नाहीत. महाविकास आघाडीमधील शरद पवार गट आणि महाविकास आघाडीमधील उद्धव ठाकरे या सर्वांना फार जरांगेचं प्रेम होतं. या सर्वांना
मग आता इकडे आता तुमच्या म्हणण्यानुसार इकडे एकच पक्ष उरतो, तो आहे मनसे. मग ह्यावेळेस मनसेचे सगळे उमेदवार येतील का?
विषय मनसेचा नाहीये, विषय
म्हणजे मी मुद्दामून तुम्हाला हा प्रश्न विचारतोय कारण एकीकडे जर का आपण पाहिलं, तुम्ही म्हणताय की युतीमधल्या उमेदवारांना मतदान करायचं नाही, दुसरीकडे पवारांच्या उमेदवारांना मतदान करायचं नाही, त्याकडे ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान करायचं नाही. जे प्रमुख 5 पक्ष आहेत, 2 विभक्त झालेले आणि 2 महत्वाचे,
ओबीसी सर्व
मग हे सगळं सोडलं तर एकच पक्ष उरतोय.
सगळ्यात महत्त्वाचा आहे जो ओबीसीची बाजू घेईल, जो ओबीसीची, कारण मागच्या 2 वर्षाच्या आंदोलनामध्ये मी काही कुठल्या पक्षाचा प्रचारक नाहीये, पण काँग्रेस पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, ह्या दोन्ही पक्षांनी ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण व्हावं, ओबीसीमध्ये घुसखोरी नको, मराठा समाजाचं ताट वेगळं, ओबीसीचं ताट वेगळं, ही भूमिका घेतलेली आहे.
आता तुम्ही काँग्रेसच्या संदर्भाने म्हणता, मग वडेट्टीवारांनी काही दिवसांपूर्वी नागपूर या ठिकाणी ओबीसींच्या हक्कासाठी जी काही बैठक किंवा जी काही मेळावा जो आयोजित केला होता, त्यामुळे तुमचं झुकतं माप काँग्रेसकडे आहे का?
अजिबात नाही. मागच्या वर्षभरापूर्वी या काँग्रेस पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत किंवा जे प्रमुख आहेत राहुल गांधी यांनी ओबीसींच्या संदर्भामध्ये जी भूमिका आहे ती स्पष्ट केलेली आहे आणि ते ओबीसीच्या भूमिकेवरून विरोधात गेले, ओबीसींनी त्यांना सत्तेच्या खाली खेचलेलं आहे. आज भाजप महायुती ही ओबीसीचा DNA म्हणत म्हणत सत्तेत बसली. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला त्यांना खाली खेचावंच लागेल, कारण या ओबीसीच्या मताला देखील तेवढीच किंमत आहे.